गोड नाही आहे ह्याच्या ह्याचं कारण अ, कारण ती काहीच शुगर कोट करून बोलत नाही. अत्यंत स्ट्रेट फॉरवर्ड आहे. मग अ, तिच्या बोलण्यातून ते कोणाला लागलं, वाईट वाटलं तर she does not care about it. Shubhra जरी ग्रे असली किंवा काही लोकांना पटली नाही, निगेटिव्ह वाटत असली, काही लोकांना रिलेटसुद्धा होईल काही काही गोष्टी शुभ्राच्या, you never know. पण अ, तितकंच प्रेम शुभ्रालाही लाभो. पण अर्थात आमच्या बिग बॉसबद्दल अ, भरपूर गप्पा होतात आमच्या दोघांमध्ये. आणि अ, नाही नाही, या सेटवरती बिग बॉस नाही करायचं आहे. या सेटवरती सगळ्यांनी खूप झालं, जे झालं ते झालं, खूप छान झालं, संपलं.
जो केला तो खरंच खूप चांगला केलाय. हा खूप छान केला, संपला ते तिथल्या तिथे.
<laughs>
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. आपली आवडती वाहिनी म्हणजे कलर्स वाले कलर्स मराठी वाहिनी. याच वाहिनीवर सध्या नवीन नवीन मालिका येत आहेत. प्रत्येक मालिकेचा विषय हा आधीच्या मालिकेपेक्षा खरंच खूप वेगळा आहे आणि याच सगळ्या वर्दळीमध्ये एक नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येणार आहे, अबीर गुलाल. आणि याच अबीर गुलालमधून एक गोड अशी अभिनेत्री जिचं पुन्हा एकदा कलर्स मराठी या घरामध्ये पदार्पण झालेलं आहे, गायत्री माझ्यासोबत आहे. गायत्री, काय सांगशील, किती भारी वाटते पुन्हा एकदा आपल्या घरामध्ये आल्यासारखं?
खरंच अ, खूप खूप भारी वाटतंय. तू म्हणलास तसंच की बिग बॉस नंतर परत कलर्सवरती मी दिसणार आहे. I am very excited. आणि त्यामुळे सुगंधाताई, केदार सर, सोजल या सगळ्यांचे किती आभार मानू मला कळ कळत नाहीये की मला परत या फॅमिलीमध्ये welcome केल्याबद्दल.
बरं, तर विषय खरंच खूप वेगळा आहे. म्हणजे आम्ही प्रोमो तर बघतो, प्रोमोतून आम्हाला थोडीफार झलक कळते, तर एक खूप गोड अशी बिझनेस, अशी एवढी गोड बिझनेस वुमन असेल तर बाबा तिकडे एम्प्लॉईला काम करायला का नाही आवडणार असं आहे. काय सांगशील एकंदरीत कॅरेक्टरबद्दल? आणि आम्हाला थोडाफार हा ग्रे शेड वाटतोय प्रोमोमधून, तसाच असणार आहे की पुढे आम्हाला सरप्राईज बघायला मिळणार आहे?
सो खरं तर गोड नाही आहे शुभ्रा.
अच्छा,
आणि अ, गोड नाही आहे ह्याच्या ह्याचं कारण अ, कारण ती काहीच शुगर कोट करून बोलत नाही. अत्यंत स्ट्रेट फॉरवर्ड आहे. मग अ, तिच्या बोलण्यातून ते कोणाला लागलं, वाईट वाटलं तर she does not care about it. जे मनात असतं ते तोंडावर असतं. अ, अत्यंत कॉन्फिडंट आहे आणि अ, स्वतःचं स्वतःवरती काय म्हणतात, एक विश्वास असतो ना की आपण काहीतरी करून दाखवायचं आहे, अशी पण आहे शुभ्रा. आणि more than anything else it's always for her की my life my rules, it's my way or the highway.
बरोबर बरोबर,
माझ्या मनासारखं झालं नाही तर नाहीच करायचं मग काय.
नाहीच.
सो अशी आहे शुभ्रा आणि अत्यंत पॅम्पर्ड, श्रीमंत अशा प्रकारे ती वाढलेली आहे. आई वडिलांनी खूप लाड केलेले आहेत लहानपणापासून. आई वडिलांची खूप लाडकी आहे, वडिलांची खूप लाडकी आहे. अम, त्याच्यामुळे अशी आहे एक अ, शुभ्रा.
नक्कीच. बरं, तर एक अ, याच अ, संदर्भात तुला प्रश्न विचारायला आवडेल की ह्या आधी सुद्धा जो तू कॅरेक्टर प्ले केलास त्याची छाप आज देखत प्रेक्षकांच्या मनामध्ये आहे. आधीच्या वाहिनीवरचं काम, तिकडे काम करत असताना एखादा खूप चांगल्या कलाकारासोबत तू स्क्रीन शेअर केलेलीस, आज देखत माणसं त्या अ, भूमिकेमध्ये गायत्रीला बघायला आवडत किंबहुना त्यांना त्याच भूमिकेमध्ये गायत्रीला बघायला आवडतं असं सुद्धा आहे. किती ड्राफ्टिक चेंज वाटतो किंबहुना किती मशागत करावी लागते की चला ती भूमिका तर आहेच आहे, पण त्या भूमिकेला कुठेही हात न लावता ही भूमिका सुद्धा प्रेक्षकांना आवडली पाहिजे, काय सांगशील याबद्दल?
खूपच चांगला प्रश्न विचारलास तू, कारण अम, खरंच मला आजपर्यंत सुद्धा त्या भूमिकेसाठी प्रचंड प्रेम मिळते. आता पाच वर्ष होतील ह्या वर्षी अ, ती मालिका संपून आणि अ, खूपच त्याचं मला प्रेम अजूनही मिळतंय.
क्या बात आहे. हा,
आणि I hope की अ, शुभ्रा जरी ग्रे असली किंवा काही लोकांना पटली नाही, निगेटिव्ह वाटत असली, काही लोकांना रिलेटसुद्धा होईल काही काही गोष्टी शुभ्राच्या, you never know, पण अ, तितकंच प्रेम शुभ्रालाही लाभो अम, अशी मला खात्री आहे.
नक्कीच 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 नक्कीच
पण अ, प्रेक्षकांकडून त्यांना नक्की आवडेल आमची अख्खी मालिका, सगळीच कॅरेक्टर्स आणि शुभ्रासुद्धा.
नक्कीच
आणि अ, खरंच सांगते की ए, अ, मी अशा रोलसाठी थांबले होते की वेगळं काहीतरी अ, करायला मिळेल अशा रोलसाठी मी थांबले होते जे माझ्यासाठी चॅलेंजिंग असेल. तर अ, हे खूप चॅलेंजिंग आहे शुभ्रा करणं आणि I hope मी ते खूप छान प्रकारे करू शकेन.
नक्कीच नक्कीच. कारण का आम्ही प्रोमो सुद्धा बघतो, तर प्रोमोमधून सुद्धा जेवढे पण तुझे प्रोमो, सोलो प्रोमो येतात, तर त्या सगळ्या प्रोमोच्या खाली पॉझिटिव्हच कमेंट येते. काही काही आपल्या प्रेक्षकांना की अरे नाही यार, हे नाही पटत आहे, हे नाही होत, असं होतंय. सरते शेवटी दोन गोड कलाकार तुझ्यासोबत काम करतायत, पायल आहे आणि तुझाच एक मित्र जो बिग बॉसच्या घरात भेटलेला असा अक्षय.
अक्षय.
काय सांगशील एकंदरीत बिग बॉसचं दोन कंटेस्टंट इकडे आल्यावर असं वाटतंय का की चायला आपण करूया का बिग बॉसमध्ये जे आपण केलं तसं काही? पायल एकुलती एक पडली एका साईडला असं काही?
<laughs> अ, खरं तर अक्षय माझ्या सीझनमध्ये नव्हता, तो फोर्थ सीझनमध्ये होता आणि तो विनर आहे फोर्थ सीझनचा.
होय होय होय.
आणि एक तो मला उगाच चिडवत असतो की माझी सिनियर आहेस, सिनियर आहेस करून, कारण मी थर्ड सीझनमध्ये होते.
अच्छा, हा थर्ड सीझनला होतेस.
पण अर्थात आमच्या बिग बॉसबद्दल अ, भरपूर गप्पा होतात आमच्या दोघांमध्ये. आणि अ, नाही नाही, या सेटवरती बिग बॉस नाही करायचं आहे. या सेटवरती सगळ्यांनी खूप झालं, जे झालं ते झालं, खूप छान झालं, संपलं.
जो केला तो खरंच खूप चांगला केलाय. हा, खूप छान झाला, संपला ते तिथल्या तिथे.
<laughs> आता या सेटवरती आपण आम्ही सगळ्यांनी खूप अ, प्रेमाने गुण्यागोविंदानी राहायचं आहे, भांडणं नाही करायची तिकडे, त्याच्यामुळे अजिबात बिग बॉस वगैरे नाही करायचं आहे.
अच्छा,
आणि अक्षय खूपच मस्त आहे. अ, तशी काय आमची पहिले ओळख नव्हती, अ, पण जसं जसं आता शूट होत आहे, प्रमोशन्सला आम्ही भेटतोय, अ, खूप छान आमचं पण बॉन्डिंग जमतंय.
बरोबर.
आणि अ, पायल पायल पण पुण्याचीच आहे, एक उत्तम डान्सर आहे ती आणि एक उत्तम अभिनेत्रीसुद्धा आहे.
हम्म. होय होय होय.
आणि अ, मस्त आहे तिची पण एनर्जी आणि आमच्या तिघांचं एक छान असं अ, हा एक त्रिकूट छान आमचं जमलेलं आहे.
एक ट्रायपोड सारखा पण बोलू शकतो, त्रिकूट एक तयार झालाय, त्रिकूट तयार झालाय. होय.
आणि अम, आमचे असे वेगवेगळ्या गोष्टींवरती डिस्कशन्स होत असतात, डिबेट्स होत असतात आमच्या तिघांमध्ये, अ, की कोणाच म्हणजे मला एक व्ह्यू आहे, त्याचा एक व्ह्यू आहे, पायलचा एक वेगळा व्ह्यू आहे.
अच्छा, बरोबर बरोबर.
सो असे एक आमचे वेगवेगळे डिबेट्स होत असतात आम्ही तिघं असलो की. आणि ओव्हरऑल एनर्जी खूप छान आहे, पॉझिटिव्ह आहे आणि I am sure की आमची पॉझिटिव्ह एनर्जी स्क्रीनवरती नक्कीच ट्रान्सलेट होईल.
नक्कीच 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 नक्कीच. बरं, तर जाता एक शेवटचा प्रश्न तुला विचारायला आवडेल की दरवेळेला नवीन नवीन मालिका येते, ती तिचा विषय हा आधीच्या मालिकेपेक्षा वेगळाच असतो, किंबहुना जर वेगळं पण असेल तरच ती बघायला प्रेक्षकांना आवडते. अबीर गुलालमधून कोणती एक नवीन बाजू किंबहुना एक नवीन पैलू गायत्रीचा आम्हाला बघायला मिळणार आहे?
I am sure की तुम्ही मला अशा कुठल्याच कॅरेक्टरमध्ये आज तग्यात बघितलेलं नाही आहे आणि अ, जशी शुभ्रा आहे अ, तसं त- त्याच्या म्हणजे तुम्ही वन पर्सेंटही मी दुसरं तुम्हाला कुठल्याच तुम्ही मला आतापर्यंत कॅरेक्टरमध्ये बघितलेलं अ, बघितलेलं नसणार आहे. So that is one thing to wait and watch for. आणि अ, दुसरं म्हणजे की आमच्या सगळ्यांची केमिस्ट्री आणि मालिकेचा विषय की दोन मुलींची नशीबं अ, कशी एकमेकींमध्ये गुंतलेली आहेत आणि मग त्या गुंतलेल्या नशिबांचा खेळ हा सुटतो का, त्याचं काय होतं का, अजून गुंततो, अ, हे बघण्यासाठी तुम्ही अबीर गुलाल नक्की बघा सत्तावीस मेपासून रोज रात्री साडेआठ वाजता कलर्स मराठीवर.
क्या बात आहे, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास मी इकडे थांबतो. पुन्हा एकदा धन्यवाद letsup मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you so much आणि letsup मराठीचे पण खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.